जय भीम. मी राजू पडवळ. आपण पाहतात Thet Varta channel. मित्रांनो, आता जयंतीचे पडघम वाजायला लागलेले आहेत. अकरा एप्रिलला क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि चौदा एप्रिलला राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव सुरू होतो आहे. एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी केलेली आहे आणि या तीनही संयुक्त जयंतीचा मोसम आता चौदा एप्रिलपासून ते अगदी माहे जूनपर्यंत सुरू राहणार आहे. मुळात प्रश्न असे आहे येतात की आता समाजात फिरताना की जयंती नक्की साजरी करायची कशी? वर्षभर आपण आंबेडकरी चळवळीचे कार्यक्रम करीत आहोत. तरुणाईलाही काही आकर्षण असतं आणि त्या आकर्षणातून त्यांनाही जयंतीची एक ओढ लागलेली असते. जयंती वाजत गाजत नाचत जसे आपण करतो, त्याचप्रमाणे जयंती बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करणारी देखील असली पाहिजे. तर हे अभिवादन कसं असेल? बाबासाहेबांचे नक्की विचार कोणते आहेत? तरुणाईला आपल्या जीवनातले दीपस्तंभासारखे मार्गदर्शन करणारे विचारांचं प्रबोधन जयंतीमध्ये व्हायला हवं. त्याचप्रमाणे जे महापुरुष महामाता यांचं योगदान, समाजाप्रती असलेलं योगदान आणि त्या योगदानाची ओळख जयंतीतून आपण येणाऱ्या पिढीला करून द्यायला हवी, तरच ती चळवळ एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होणार आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपली बौद्ध राष्ट्र असणारं म्यानमार आणि ब्रह्मादेशामध्ये भूकंपाचे मोठे झटके बसलेले आहेत. वित्तहानी, मनुष्यहानी देखील झालेली आहे. आपण त्यांच्याप्रती देखील कृतज्ञता या जयंतीतून व्यक्त करायला हवी आहे. आणि विशेष म्हणजे जयंती साजरी करत असताना अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजानं आता आपला आर्थिक विकास कशा पद्धतीनं साधता येईल, जयंतीच्या माध्यमातून होणाऱ्या खर्चाला थोडीशी बगल देऊन आपण आपल्या समाजासाठी काही ॲसेट्स निर्माण करू शकतो का, याचा विचार देखील करायला हवा आहे. विशेषतः आता कानावर बातम्या अशा येतात की बौद्ध समाजच नव्हे तर एस सी समाजासाठी असणारा जो काय अर्थसंकल्पातला निधी इतर कार्यक्रमांसाठी वळ वळवला जात आहे, इतर यो इतर योजनांसाठी वळवला जातो आहे, त्यासाठी सुद्धा जयंतीतून आपल्या श्रोत्यांनी, आपल्या वक्त्यांनी आपल्या समाजाला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं त्या कार्यक्रमाचं नियोजन देखील केलं पाहिजे. कारण जयंती ही केवळ एका दिवसाची नाही आहे. बाबासाहेबांची जयंती ही मानवी कल्याण आणि सांस्कृतिक प्रवर्तनाच्या क्रांतिकारी चळवळीचं एक साधन आहे आणि त्या साधनातून आपला प्रत्येक कार्यक्रम त्या चळवळीला गतिमान करणारा असला पाहिजे.
आणि तरच बाबासाहेबांच्या जयंतीचं काहीतरी मूल्य केलं असं होईल. आणि तो इतिहास, ती जाणीवा, त्या नेणीवा जोपर्यंत आपण आपल्या तरुणाईमध्ये जागृत करत नाही या जयंतीच्या माध्यमातून, तोपर्यंत आज सत्तर बहात्तरची पिढी जी अस्ताकडे चाललेली आहे त्यांच्या हातून ह्या चळवळीचं हस्तांतरण तरुणाईकडे होणार नाही. आणि तरुणाईकडे हे हस्तांतरण करायचं असेल तर आपल्याला तरुणाईला जवळ घेणारे, तरुणाईच्या मनात फुले आंबेडकरी विचारधारा जागविणारे, त्यांना त्या विचारधारा प्रवर्तित करणारे कार्यक्रम करणं गरजेचं आहे. एवढं बोलून इथंच थांबतो. आणि Thet Varta या चॅनलच्या वतीनं येणाऱ्या क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना मंगलमय सदिच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.